मुंबई उत्तर पश्चिमचे महायुतीचे उमेदवार Ravindra Waikar आज आपला उमेदवारी अर्ज भरतील. वायकर यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत ते बांद्रा जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झालेले आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या शक्ती प्रदर्शनात दाखल झालेले आहेत. वायकर हा कामाचा ब्रँड आहे, त्यामुळे जनता निवडून देईल असा विश्वास वायकर यांनी व्यक्त केलेला आहे. महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे अमोल कीर्तीकर आता मैदानात आहेत.
सर्व जनतेने निवडून द्यावं या उपेक्षेने देवळात आलेलो आहे. जनतेचे आशीर्वाद घ्यायचे आहेत, आज फॉर्म भरायचा आहे. आणि तुम्ही म्हटलात की खूप दिवस कमी उरलेले आहेत, ही गोष्ट खरी आहे. परंतु तुम्हाला माहिती आहे, पहिलं आपण पाच दिवस क्रिकेट खेळायचो, आता वन डेमध्येच आपण ट्वेंटी ट्वेंटी खेळतो किंवा कमी बॉलमध्ये जास्त आपण रन करतो. त्या पद्धतीने कमी याच्यामध्ये जास्त रन करणं हे प्रामुख्याने महत्त्वाचं आहे. आणि त्या पद्धतीने वायकर हा ब्रँड आहे, कामाचा ब्रँड आहे आणि त्यामुळे कामाच्या ब्रँडला लोक नक्की मदत देतील.